नमस्कार मित्रांनो, आज आपण झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती पाहणार आहोत. पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर मालिकातील पहिले नाव आहे लक्ष्मी दळवी. लक्ष्मी दळवीचं खरं नाव आहे harshda khanvilkar. harshda khanvilkar या भारतीय दूरचित्रवाणी अभिनेत्री आहेत. हर्षदा या पुढचं पाऊल या मालिकेसाठी ओळखल्या जातात. harshda khanvilkar यांचा जन्म दोन जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर लालबाग येथे झाला. आणि आता दुसरं नाव आहे श्रीनिवास दळवी. याचं खरं नाव आहे tushar dalvi. tushar dalvi हा एक भारतीय अभिनेता आहे. त्याने अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. tushar dalvi यांचा जन्म सहा ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट मध्ये झाला. आणि आता यानंतरचं नाव आहे भावना दळवी. याचं खरं नाव आहे aakshaya Devdkar. aakshaya Devdkar ही एक मराठी अभिनेत्री आहे. ती तुझ्यात जीव रंगला या मालिकेपासून ओळखली जाते. आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. aakshaya Devdhar यांचा जन्म चौदा मे एकोणीसशे चौऱ्याण्णव पुणे येथे झाला. मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.